आज आपण खाऊयात गव्हाची खीर. त्यासाठी आपण घेतलेले आहेत गहू, एक अर्धा तास भिजवलेत. आता ते मी या सुती कापडामध्ये, अशा सुती कापडामध्ये गुंडाळून ठेवणार एक 5-10 मिनिटं. त्यानंतर मिक्सरमध्ये ड्रू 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 करायचं नुसतं, म्हणजे फोलपटं त्याची बाजूला निघतात. गरम पाण्यामध्ये आपण ते मगाशीचं गव्हाच्या हे केलेलं टाकून दिले, फोलकटं बाजूला काढून टाकलेत. तुकोबाराय म्हणतात, फलकट तो संसार येथे सार विठोबा. त्या पद्धतीने ह्याचे सगळे फलकट बाजूला काढलेत आणि खीर आपली शिजून तयार झालेली आहे. तर यासाठी आपल्याला मगाशी गूळ चिरून ठेवला आहे, पण दाखवायचा राहिला, एक मिनिट दाखवते. हा गूळ छानपैकी बारीक चिरून घेतलेला आहे आणि हा गूळ आपण जो वापरतोय तो सेंद्रिय वापरतो, केमिकल विरहित वापरतो. आणि तो असा थोडा थोडा यामध्ये टाकून हटून घ्यायची आपल्याला खीर. बंद. वास्तविक गुळाचे पदार्थ असले की विलायचीपेक्षा जायफळ छान लागतं, पण आत्ता अवेलेबिलिटी आपल्याकडं जायफळाची नसल्यामुळे आणि विलायचीची असल्यामुळे आपण विलायची टाकतोय. थोडा थोडा गूळ घालायचा आणि हे हटत राहायचं, म्हणजे गुळाचा पाक पण तयार होतो आणि गूळ आणि ती खीर अशी चव अशी सुंदर भन्नाट येते. एकाच रोटेशनमध्ये हलवायचं शक्यतो, कोणतीही गोष्ट हलवताना एका रोटेशनमध्ये हलवली म्हणजे बरं पडतं जरा. थंडीमध्ये गूळ खाणं चांगलं असतं, कारण गुळाच्या अंगी उष्ण गुणधर्म आहे, शक्यतो खावा. आता आपण सगळाच गूळ टाकलाय खरं, ती खीर जेवढी हटाल तेवढी त्या गुळाची गोडी त्या खिरीमध्ये उतरते. या पाण्यामध्येच आपण पहिल्यांदा तूप टाकलेलं आहे, देशी गिरगाईचं, त्याच्यामुळं आणखी ती लज्जतदार लागणार आहे. ही जी चमक दिसते की नाही, ही तुपाची चमक आहे. परत खाताना तूप घालणारच आहे आपण, आणि आवडत असेल तर दूध. स्पेशली मला दूध नाही आवडत खिरीत, फक्त तूप आवडतं, बाकीची मग पिल्लं खातात दूध तूप. ही झाली सुंदरपैकी खीर तयार. आता याच्यामध्ये आपल्याला टाकायची विलायची, काजू, बदाम आणि खोबऱ्याचे बारीक केलेले काप. That is that. या खायला काय मग.